जय महाकाल फ्रेंड, स्वागत आहे तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आता चालली पार्लरमध्ये. पार्लरमध्ये जाण्याचं कारण मी आयब्रो केले हरतालिकेला. इथे दिसत नाही कॅमेऱ्यामध्ये, इथे खूप सारे असे बारीक बारीक केस आलेले आहेत. आता ते क आयब्रो करायसाठी मग आम आपल्याला उद्या जायचं आहे आता फिरायला, त्यासाठी आताच करून घेते. पंधरा दिवसामध्ये अजून जास्त वाढून जातील, त्यामुळे आता आयब्रो वगैरे करून घेते. चला मग मी आली घराजवळ जवळून थोड्याच अंतरावर असलेले स्वरा या ब्युटी पार्लरमध्ये. मी पार्लरमध्ये गेली होती पण ते पार्लरवालीला काही वेळच नव्हता. मग मी आली माझ्या फ्रेंडच्या घरी. तिच्या घरी बघा किती भारी लव बर्ड्स आहेत. हे बघा लव बर्ड्स किती छान आहे. काय नाव आहे का यांचं? नाव नाही ठेवलंय का?
तू पार्सल आणून दे.
पाणी बिनी दे ग त्यांना. मी आली होती मग नंतर माझ्या फ्रेंडसोबत न्यू लुक ब्युटी पार्लरमध्ये. इथे ह्या ताई आहेत. ह्या ताईंनी अतिशय छान अशा प्रकारे माझ्या आयब्रो केला. त्यांचा अजिबात हात लागत नाही. यांचं घरगुतीच पार्लर आहे. खूप मस्त अशी इथे आयब्रो केली त्यांनी, अजिबात हात लागत नाही त्यांचा. तुम्ही बी येऊ शकता. पार्लरमधून घरी आली व इथे ना घरी येऊन दिवाबत्ती केली. देवापुढे दिवा लावून घेतला, अगरबत्ती लावून घेतली. अशा प्रकारे मी संध्याकाळची दिवाबत्ती करून घेतली इथे. माझे आता दिवाबत्ती वगैरे सगळं काही झालेलं आहे. तर मी ना आता आहे ना ह्या ठिकाणी ना उद्यासाठी सोबत खाण्यासाठी ना शेंगदाण्याची चटणी बनवून घेते. चटणी आता बनवून झालेली आहे. इथे अशी चटणी बनवून झाली. काही फ्रीजमध्ये काही वाटीभर साय होते, त्या सायचं मी आता तूप काढून घेणार आहे, कारण मी आता दहा बारा दिवस काही नसणार आहे. मग ते साय फ्रीजमध्ये खराब नको व्हायला बुवा, फ्रीज तर बंद करून जाईल, त्याच्यात काहीच राहणार नाही. म्हणून त्यासाठी मी आता या सायचं तूप काढून घेणार आहे. इथे ही साय मी मिक्सरच्या एका भांड्यात काढून घेतली आहे. आता हिला आहे ना मिक्सरमध्ये चांगले फिरवून गेली लोणी निघेपर्यंत. मस्त असा लोणीचा गोळा बनेपर्यंत मी आता ही साय मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. दाखवते तुम्हाला लोणीचा गोळा कसा काढते मी. माझी रुबी बघा बिचारी कशी बसली. आता रात्री रुबीला ना मम्मीकडे सोडायला जाणार आहे. रुबू, रुबीला खूप जास्त मिस करणार आहे आम्ही दोघं जण.
अभी मजा आएगा ना.
घरात ना रुबीची दुश्मन आलेली, पाल बाहेर निघता निघत नाहीये, बाथरूममध्ये घुसून गेले आता तिथं. बघू शकता रुबी बघा, रुबी किती संताप करते त्या पालवर. रुबीला अजिबात आवडत नाही पाल किडे घरात आलेले. मी बी ती पालला हाकलायचा प्रयत्न करते, ती बी हालतच नाही.
रुबीला किती राग येतोय पाल आली तर. ए रुबी होत नाहीये. ए रुबी चल इकडे, मी दरवाजा लावते, चल चल पटकन, चल चल मी चालली, चल चला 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 चल मी चालली, चला ए चल चल चल. रुबी ऐकायचं नाव घेणार नाही जोपर्यंत पाल बाहेर जात नाही. ती पाल बी हलायचं काही नाव घेत नाहीये. चल चल मी चालली, चला रुबी चला चला, जाऊ नको मध्ये. दरवाजा लावून घेते म्हणजे कसं रुबी शांत राहील. इथे बघू शकता असे छान अशा प्रकारे आपले लोण्याचे गोळे तयार झाले. मी त्याला एक दोन पाण्याने धुवून देखील घेतलेले. आता हे मी गॅसवर कडून घेणार आहे, याचं तूप बनवून घेईल. मागच्या वेळेस साय जमली होती त्याचं मी हे तूप बनवलं होतं गणपती उठायच्या दिवशी. मला काही तूप बीप यामधलं काही एवढं येत नाही, कारण मी आईकडे होती तेव्हा माझी आजीच हे सगळं काही करत होती, म्हणून मला आता जसं येतं तसं मी बनवत राहते काही ना काही थोडंफार. इथे हे असं पातळ असं फॉर्ममध्ये झालेलं आहे. आता हळूहळू बनेल याचं तूप. फायनली इथं अशा प्रकारे माझं तूप रेडी आहे. आज माझ्याकडनं आहे ना जाड चाळण घेतली गेली होती म्हणून याच्यामध्ये ना थोडीशी अशी बेरी पडून गेलेली दिसतच असेल तुम्हाला, थोडा नॉर्मल लालसर एवढंच निघालं तूप. आता आता मिक्सरमध्ये मी साखर आणि ना हे मीठ आहे हे फिरवून घेते. मिस्टरांनी लिंबू आणलेले आहे सोबत घेऊन जायला एनर्जीसाठी, ते सरबत बनवून पिण्यासाठी, त्यासाठी मी इथे साखर आणि मीठ मिक्सरमध्ये काढून घेते. पिठी साखर बनवून घेणार आहे. मग तिथे फक्त लिंबू चिरून पिळायचं काम राहील आणि हे टाकायचं पाण्यामध्ये, बस सरबत रेडी. तुम्हाला ती पाल दाखवून पंधरा मिनिटं झाले असतील. माझे भांडे देखील धुवून झाले आणि तूप बी झालेलं आहे. बघू बरं ती पाल गेली का नाही. ही रुबीचा काही कल्ला थांबतच नाही. ती पाल तर जाऊ द्या, आता इकडे दुसरीच पाल आली खिडकीवर, हे बघू शकता. रुबीला अजिबात आवडत नाही पाल आलेला.
आपण बाथरूम मधले पाल गेले का ते बघू. रुबी बघा किती बोंबा मारते इथे. आता रुबीचा ह्या पालवर संताप चालू आहे. आता आपण बाथरूम मधली पाल बघू गेली का नाही. बापरे, पंधरा मिनिटं झाले तरी पाल अजून गेलेली नाहीये. आणि ही रुबी बघा, रुबीला अजिबात आवडत नाही पाल घरात आलेलं, पण ही पाल काही जायचं नावच घेत नाहीये. पंधरा मिनिटापासून इथेच आहे ती, तर ती अजून ही एक दुसरी बाई आली इथे. ही, ही तर गेली, आता फक्त ही बाथरूम मधली जायला पाहिजे लवकर. जातच नाही, काय करावं. पाल घरात नाही यायला पाहिजे, यासाठी काही उपाय उपाय असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आमच्या रुबीला अजिबात आवडत नाही पालघरात आलेलं, काय करावं ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगून जा. पालघरात नाही येण्यासाठी काही उपाय जर असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगून जा काय उपाय आहे ते. या ठिकाणी साखर आणि मीठ मी मिक्सरमध्ये फिरवून घेते. इथे बघू शकता साखर आणि मीठ मस्त असं बारीक झालंय, पण हा धूर कसला निघतोय तेच समजत नाही मला. हे बघा किती धूर निघतोय मधून. मिक्सरचं भांडं तर काही गरम झालेलं नाही, पण धूर निघतोय, का निघतो काय माहिती. हे बारीक झालं त्याच्यामुळे निघत असेल. फायनली ती वेळ आली आपल्या रुबीला मम्मीकडे सोडायला जायची. रुबीला वाटतंय मला गाडीवर कुठेतरी फिरायलाच घेऊन जाते, म्हणून रुबीला खुश होते पट्टा बघून बघून. पण आता बिचारी रुबीला काय माहिती की मला कुठेतरी सोडून जाणार आहे असं. का गं रुबी, आम्ही खूप मिस करणार आहे आमच्या रुबीला. ए रुबी ये बाय. इथे ना हे एक लिटर दूध आणलं होतं मिस्टरांनी, ते घेऊन चालली मी आता मम्मीकडे रुबीसाठी. ते दूध रुबीसाठी बी कामात येईल आणि माझ्या मम्मीने ते बी वापरतील, नाही तर लोकांना वाटेल की एवढं एक लिटर दूध काय लगेच रुबी पिऊन जाणार आहे का. इथे ना रुबीचा शॅम्पू आणि ना औषध बी घेऊन घेते सोबत मम्मीकडे द्यायला, कारण आता बारा एक दिवस राहील ना मग तिला आंघोळ वगैरे घालायसाठी. रुबी तर खूप खुश झाली, रुबीला वाटतंय चा बाहेर फिरायला जायचंय. हे बा <laughs> बिचारी रुबी आता मम्मीकडे राहणार आहे. मी यायच्या आधीच बघा रुबी किती छान अशी गाडीवर बसून गेली. लय मजा येते फिरायला जायला. रस्त्याने जाता जाता आम्ही आलो इंदिरा गार्डनच्या साईडने मनीषा भेळपुरी सेंटरवर. मला दहीपुरी खायची इच्छा झाली होती, त्यासाठी आमची दहीपुरीची प्लेट येऊन गेली. फायनली आम्ही आलोय मम्मीच्या घरी. हे बघा रूम रुबी कशी लटकते मम्मीला, सगळं घर शोधून येते ते इथे.
आमच्यासाठी इथे मम्मी ना उकडीचे असे मोदक बनवून घेते. एवढं काही परफेक्ट येत नाहीये पण करते प्रयत्न. आता रात्रीचे साडेनऊ वाजले, साडेनऊ वाजता आमच्यासाठी इथे उकडीचे मोदक बनवते. असे असते आईची माया, नाही तर गेलं तर टोमणे मारत मारत अर्ध करायचं फक्त बस. ही माझी आजी, आजीचंच जास्त चालू होतं, ते येत आहे त्यांच्यासाठी मोदक बनवून घे, हाय पेट हाय पेट. आता या ठिकाणी मम्मीने मोदक उकडायला ठेवून घेतलेले. केळीचं पान किंवा हळदीचं पान लागतं पण ते काही नव्हतं म्हणून आजीनी ना आजीची शक्ती लढवली काहीतरी त्याच्यामध्ये टाकली आता पिशवी. या ठिकाणी आजीने आमच्यासाठी आप्पे वडे बनवून ठेवले. आता इथे गरम गरम देखील लावलेले आणि जेवायला इथे कारल्याची भाजी पोळ्या बनवून ठेवलेल्या आहे. आणि हे आप्पे वडे आणि आप्पे वड्यांच्या सोबत खायला अशी चटणी बनवलेली आहे.
बिग बॉस यांना
या ठिकाणी मम्मीने बनवलेले हे उकडीचे मोदक असे छान अशा प्रकारे तयार आहे. तुम्ही बी या खायला,
आपण याचं उद्घाटन करा.
साध्या सोप्या पद्धतीत बनवलेले. मम्मी इथे रुबीला बाहेर फिरवायला घेऊन चाललेली.
धरते दोन मिनिटं.
काय घ्यायला चालली?
केस वर बांधून गरम केलं.
रुबी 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 बिचारी माझी रुबी. हे बाई कुत्रे कसे रुबीला दुश्मनी देता. आम्ही आलोय माझ्या आत्याच्या घरी. ही माझ्या आत्या बहीण आली डिलिव्हरीला तिला भेटायसाठी. आता आपल्याला एवढं देवदर्शनाला जायचंय म्हणून घरून मोठ्या लोकांचे आशीर्वाद घेऊन चालले. मम्मीचा, आजीचा, माझ्या आत्या बी आली बाहेर. आत्याला मी बोलवते आता पाय पडायला. फायनली आता आम्ही निघालोय घरी जायला. रुबीला बाय बाय करून. बाय रुबी, आम्ही चाललो, बाय बाय. हे बघा ही रुबी, हे बघा रुबी. Bye bye Ruby, चला. हा चला. रुबीचा बिचारीचा खूप घटाणा चालू आहे. माझी बी इच्छा नाही होते रुबीला सोडायची.
जा रुबी जा. नाही नाही, असं नका दाखव तिला. आम्ही चाललो, आलो आम्ही. जा जा तिकडं.
हे बा
दाखव नका.
हे बा रुबी. मम्मी तिला गोड बीड नको देवा खायला
नाही, तिला घरात
बिचारी रुबी. मम्मी तिकडं घेऊन घे तिला.
हा, गाडी बिडी.
फायनली रुबीला मम्मीकडे सोडून दिलेलं आहे. बिलकुल बी इच्छा नाही होत होती रुबीला सोडायची. आम्ही निघालोय आता घरी जाण्यासाठी. आम्ही आलोय आता घरी. घरी येताच बरोबर रुबी जर राहिली ना, रुबीचा एवढा कल्ला होतो, दरवाजा ठोकते जोरजोऱ्यामध्ये. तुम्हाला एखाद्या दिवशी दाखवेल आम्ही कुठे जाऊन जर घरी आलो तर रुबी कशा प्रकारे दरवाजा बिरवाजा ठोकते ते. एकदम शांतता होऊन गेली, फक्त रुबीचा भास होईल आता आजच्या दिवस. मग उद्या गावाला गेलं तर काही टेन्शन नाही. चला मग bye bye, good night. Video जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा.